बाबा हम्म आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीय <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी महसूल मंत्री सन्मान्य चंद्रशेखर बावनपुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्याच दालनामध्ये काल एक बैठक झाली <coughs> की ज्या बैठकीमध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा निर्णय महसूल मंत्र्यांनी दिला गेले अनेक वर्ष राज्यामध्ये देवस्थानच्या समिती असणारे शेतकरी आणि त्या शेतकऱ्यांच्यासाठी अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या संघटना किंवा त्या शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारे अनेक लोक त्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशा पद्धतीचा प्रयत्न करत आहेत राज्य सरकारच्या माध्यमातून याबद्दल आवाज उठवल्यानंतर एक कायदा करून ह्या सगळ्या जमिनीसुद्धा विशिष्ट रक्कम भरून त्यांना देण्याबद्दलसुद्धा निर्णय विधिमंडळात झाला आहे त्या कायद्याची रचना करण्यासंदर्भात किंवा कायद्याची निर्मिती करण्यासंदर्भात काम विधिमंडळाच्या सूचनेप्रमाणे महसूल विभागाच्या विभागातून चाललेलं आहे असं असतानासुद्धा काही ठिकाणी या शेतकऱ्यांच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनींची खरेदी विक्री होते दुर्दैवाने हे लोक आवाज उठवू शकत नाहीत ते एखाद्या यंत्रणेकडे न्याय मागायला गेले तर त्याला खूप दिरंगाई होते आणि अशामुळं सर्वसामान्य शेतकऱ्यांची अनेक वर्ष होत असणारी जी काय परवड होती किंवा जी काय त्यांची अडचण होत होती काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनपुळेने घेतलेल्या निर्णयामुळं या राज्यामध्ये जोपर्यंत राज्य शासनानं त्याच्याबद्दलचं देवस्थान जमिनींच्याबद्दलच्या प्रत्यक्ष कायदा अंमलबजावणी होत उद्भवत होत नाही तोपर्यंत कोणत्याही जमिनीची खरेदी विक्री होणार नाही अशा पद्धतीनं निर्णय घेतला आहे अतिशय महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक अशा पद्धतीचा हा था निर्णय झाला आहे मनापासून मी राज्यातल्या तमाम लाखो शेतकऱ्यांच्या वतीनं आदरणीय महसूल मंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो